Maniyar बिरादरीचा सामूहिक विवाह सोहळ्यात 16 जोडपी विवाह बंधनात. जळगाव जिल्हा मुस्लिम मनियार बिरादरीने 31 डिसेंबरच्या दिवशी खानदेश मॉल सेंटर, जळगाव येथे सामूहिक विवाह सोहळ्याचे आयोजन केले होते. यात एकूण 16 जोडपी विवाह बंधनात अडकलेले असून त्यांना हजारोच्या संख्येने उपस्थित लोकांनी आशीर्वाद दिले. सामूहिक विवाहाचे महत्त्व फारुख शेख यांनी विशद केले. मौलाना फिरोज साकेगाव यांनी मार्गदर्शन केले. रवींद्र भैया पाटील व वैशाली सूर्यवंशी यांनी नववर वधूंना शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे अध्यक्ष हारून नदवी यांनी या लग्नाच्या सोहळ्यात निकाह पठण करून उपस्थित लोकांना अत्यंत सुरेख व समजणाऱ्या भाषेत मार्गदर्शन केले. मौलाना सलीक सलमान यांनी दुवा करू या कार्यक्रमाची सांगता झाली. बिरादरीला सहकार्य करणारे इतर बिरादरीचे लोकांना प्रमाणपत्र देऊन गौरव करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन साबीर मुस्तफा आबिदी व कासिम उमर तर आभार ताहेर शेख यांनी मानले. या विवाह सोहळ्यात झालेले लग्न: सानिया व अनिस जळगाव, मुस्कान चोरवड व अर्शद जळगाव, मिनाज जळगाव व मुजम्मिल चोपडा, सुमय्या व असरार जळगाव, अल्फिया रावेर व अशफाक बोदवड, आफरीन मुंबई व मुस्तफा कासोदा, महेक साकेगाव व आलिम जळगाव, अर्शिन बागडी व नजीम खान सुरत, अर्शिया बी जामनेर व तन्वीर शेख जळगाव, आफरीन जळगाव व साजिद फोफनार, रुबिनाबी न्हावी व सिद्दीक एरंडोल, मुस्कान व मोहसिन पिंपराळा, सिमरन सिंदखेडा व फैजान रजा शहापूर, सानिया बी किनगाव व रईस शेख मुंबई, आयशा बी चोपडा, अकिल शेख शहादा, इरम नाग जामनेर, अब्रार मुक्ताईनगर. विवाह बंधनात अडकलेले वर सोबत फारुख शेख, रवींद्र भैया पाटील, वैशाली सूर्यवंशी, मुफ्ती हारून नदवी, असलम तन्वीर, हाजी मुन्ना तेली, इम्तियाज शेख, सलीम शेठ, साबीर शेख, जमील देशपांडे, जमील शेख आदी दिसत आहे. बघत रहा MH 19 news. Bureau chief Zoheb Sayyad, Jalgaon जिल्हा, महाराष्ट्र.